नमस्कार. इंदू खूपच खुश असते, कारण इंदूने गोपाळला स्पर्धेमध्ये हरवलेलं असतं आणि अधोक्षजसुद्धा तिथेच असतो. अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू तू गोपाळदादाला काय काय सांगितलं होतंस? म्हणजे तू गोपाळदादासमोर एक अट ठेवली होतीस, आली आहे लक्षात माझ्या. पण ती नक्की अट काय मला सांगशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, सांगणार की, का सांगणार नाही, आणि तुला तर अट सांगितलीच पाहिजे. खरं तर मला तुझं हे बोलणं अजिबात पटलेलं नाही, पण प्लीज लवकरात लवकर ती अट सांग. अगं क्रिकेट खेळताना कशाला नको त्या अटी ठेवल्या पाहिजेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तुला काय वाटतं मी काही मुद्दामून ठेवले का अट? मी जी अट ठेवले ना ती फक्त आणि फक्त गोपाळने आपल्या घरी परत येण्यासाठी. तेव्हा अधोक्षजचा चेहरा चांगलाच उतरलेला असतो. अधोक्षजला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. अधोक्षज इंदूला बोलतो, म्हणजे आता तर ही तू स्पर्धा जिंकलेस, म्हणजे तू गोपाळला आपल्या घरी परत येण्यासाठी फोर्स करणार आहेस का? हे बघ इंदू, एखाद्याच्या मनाविरुद्ध फोर्स करून काही उपयोग नाही, तुला कळत नाही का इंदू? तेव्हा इंदू बोलते, मी कोणालाही फोर्स करत नाही आणि गोपाळने घरी यावं एवढीच माझी इच्छा आहे. जे काही आहे ना ते योग्य आहे. प्लीज प्लीज या गोष्टीचा विचार कर. मला खरं तर ही गोष्टच पटलेली नाही. त्यावेळेला मात्र गोपाळ खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच अधोक्षजला खूपच चीड आलेली असते. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ गोपाळ प्लीज, अरे माझा विचार कर ना. गोपाळ अरे तू माझा विचार का करत नाही आहेस? गोपाळ प्लीज घरी चल. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंदू अगं मी घरी येतो, मी का घरी येणार नाही? चल तुझी इच्छा आहे ना मी घरी येणार, तू अजिबात काळजी करू नकोस आणि तुझ्यासाठीच मी त्या घरी येणार. तेव्हा इंदूला खूपच आनंद होतो. तर इकडे इंदू गोपाळला दिग्रसकरांच्या वाड्यात घेऊन येते. त्यामुळे मोठ्या बाईंचा चेहरा मात्र पडलेला असतो. त्यावेळेला शकुंतलाबाईंनी मोठ्या बाईंना टोमणा मारलेला असतो, मोठ्या बाई आता तर आपल्याला गोपाळचंच लग्न आधी करायला पाहिजे, कारण जर का तुम्हाला लग्न करायचं असेल तर गोपाळ तर मोठा आहे, म्हटल्यावरती आपल्याला गोपाळचंच लग्न आधी करावं लागेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले तू काही मला टोमणा मारतेस का? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अजिबात नाही, मी तुम्हाला टोमणा वगैरे मारतच नाही. मुळात मी तुम्हाला टोमणा मारायची गरजच नाही. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मला पटत नाहीये मोठ्या बाई, प्लीज असं नका वागू.
मोठ्या बाई जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ शकुंतले, उगाच मला कसलाही विचार करायला सांगू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव शकुंतले, काही झालं तरी तुझं चुकीचं आहे. शकुंतले तू असं का वागतीयस? तेव्हा लगेच शकुंतला म्हणते, खरं सांगू का, मला तर आता कोणत्याच गोष्टीबाबतीत बोलायचं नाही. मला तर आता कळून चुकलंय. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सर्व काही नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकुंतले तू अगदी योग्य बोललीस. आता तर आपल्याला आधी गोपाळच्याच लग्नाचा विचार करायला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही सगळेजण मला मुद्दामून अडवताय, मला कळत नाही, मला सगळं समजतंय, पण मी मात्र उगाचच तुमच्या नादाला लागत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या नादाला कधीच लागणार नाही आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही. जरा तरी विचार करायचा ना. त्यावेळेला मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई अगं काय चुकतंय काका आणि काकूचं, गोपाळ दादा मोठा आहे त्यामुळे त्याचं लग्न होऊन जाऊ दे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज गोपाळजवळ जातात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ मला माहिती आहे तुझ्या मनात माझ्याबद्दल राग आहे, मी तुला अजिबात आवडत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, ज्या वेळेला जे काही झालं होतं ते मी केलं नव्हतं आणि त्या परिस्थितीला मी अजिबात जबाबदार नव्हतो. जर का त्या परिस्थितीला कोणी जबाबदार असेल तर तो अंता काकाच होता. प्लीज विश्वास ठेव. आणि तरीसुद्धा जर का तुझा माझ्यावरती विश्वासच नसेल तर मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचं नाही. पण गोपाळ, तुझ्या मनात जर का एखादी मुलगी असेल, तुला जर का कोणाशी लग्न करायचं असेल तर गोपाळ सांग, मला या बाबतीत काही ऐकायचं नाही, असं गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो. त्यावेळेला शकुंतलाबाई गोपाळला म्हणतात, गोपाळ एक मिनिट, तू ज्या पद्धतीने वागतोस ती पद्धत चुकीची आहे. गोपाळ अरे कसं वागतोस तू, अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. गोपाळ अरे मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. गोपाळ अरे तू असं का वागतोस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला तर बोलायची इच्छाच नाही, प्लीज माझ्यापासून तुम्ही सर्वजण लांब राहा.
आणि खरं सांगायचं तर मला आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सर्व गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर अधोक्षजच्याच लग्नाचा बार उडवून टाकू. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, सगळं काही तुलाच समजतं असं नाही ना. गोपाळ अरे विचार कर ना तुझ्या वागण्याचा, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय गोपाळ. गोपाळ प्लीज प्लीज, अरे गोपाळ उठ ना, बोल काहीतरी. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टींमध्ये लक्ष देणारच नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, गोपाळ दादा अरे जर का या सर्वांची इच्छा आहे की तुझं लग्न माझ्या आधी व्हावं तर तू का नाही बोलतोस? प्लीज प्लीज अरे असं नको करूस, प्लीज लग्न कर ना, सगळ्यांचं मन तरी शांत होईल. तू असं का वागतोस तेच मला कळत नाही. त्यावेळेला गोपाळला खूपच राग आलेला असतो आणि गोपाळ बोलतो, खरं तर माझंच चुकलं, नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला आणि खरं सांगायचं तर नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवून नको ते करून बसलो, पण आता मात्र मला कुणीही अडवू नका, प्लीज माझ्यापासून सर्वांनी लांब राहा. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, त्याला जर का लग्नच करायचं नाही तर तुम्ही का जबरदस्ती करताय, प्लीज त्याला लांब राहू दे. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई मला काही तुमचं वागणं कळत नाही का? मला सगळं समजतं पण मी मात्र बोलत नाही. मोठ्या बाई तुम्हाला गोपाळचं लग्न झालेलंच नको आहे, पण तुमच्या मनात नसलं ना तरीसुद्धा गोपाळचं लग्न होणारच. गोपाळ अरे तुझ्या मनात कोणी आहे का सांग ना. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो आहे ना माझ्या मनात, आणि ती तुमच्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. आता लग्नच कर लग्नच कर पाठी लागलाय, म्हणून मी सांगतो मला इंदू आवडते. तेव्हा इंदू गोपाळकडे बघतच बसते. इंदूला सुद्धा गोपाळ मनापासून आवडत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि गोपाळचंच लग्न होईल की अधोक्षज काही ना काहीतरी कारस्थान करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.